और बाई लय पसारा पडला भांड्यांचा बी. आ, आई ग, काय कळ निघून आली ग. I I I I I, घरात लय गरम होऊ राहिलं, कळा तर नेमक्या निघू राहिल्या. इकडं बाजाव तरी बसते बाई गडीभर. I I I I I I I, काय करू आता, लई ना चमका निघू राहिल्या. असं कधीच घडलं नाही ग. आई ग देवा, थांब मी ना आता माझ्या बहिणीच्या पुरीलाच फोन लावते, थांब. आई ग, हम्म. देवा देवा देवा, लागला फोन. आई ग, हॅलो, हा शांता कुठं आहे तू? अगं ये ना, माझ्या पोटात नुसत्या कळा निघू राहिल्या, नुसत्या चमका अशा. हा जेवती का? हात धुवायला चिड ये ना बाई तू, ये ग, लय कस तरी हो राहिलं. हा ये ये. आई आई देवा, काही खरं नाही. आ
बाई पाहुणे आले. हां, दादाचे सास सासरे आले, त्यांना पोहे करायचे. सुंदरी का कांदे भेटत का नाही काय माहिती. बाई सुंदरी तर खाटा उतानी पडली. आय सुंदरे, काय झालं ग?
आई आई, लय कळा निघू राहिल्या ग.
तो चेहरा लय उतरेल दिसतो मला.
हा ना ग, काय नो.
काळा का बरं निघू राहिले?
आई ग स्वाती, हात धर ग.
हां
I I I,
बाई, तो नवरा येडे नाही, तो पोटात दुखायला लागले.
हा ना ग, काय सांगते, नुसत्या कळा निघू राहिल्या.
किती महिना आहे?
हम्म, सातवा महिना आहे.
मग अजून टाईम आहे डिलिव्हरीला.
टाइम आहे पण आजच होते का काय असं झालं.
काय खाणं पिणं तर नाही गेलं ना काही?
रात्री मेथीची भाजी खाली होती ग. I I I I I,
असं कसं एकटी दुखायला लागलं तुम्हाला?
काय माहिती, आता भांडे घासता घासता चमका निघायला लागल्या.
मग कोणाला बोलावलं का नाही?
हा बोलावले माझ्या बहिणीच्या पोरीला.
हा का?
हा येऊ राहिली, येते लगेच म्हणा बा फोन व म्हणली.
कधी येणार आहे? तो बहिणीची पोर कधी येते कधी नाही. चला आपण दवाखान्यात जाऊ.
अगं आता कुठं नेती लगेच, तिला येऊ दे ना.
मग कधी येईन ती पण?
येईल दहा पंधरा मिनिटात येईल ग,
येईल का?
येईल.
मी काय म्हणत होते, मग ते मा भावाचे सासू सासरे आले, त्यांना पोहे के करायचे.
हा बोल ना. हम्म.
कांदे आहे का तो?
आई ते तिडं रे पै पडेल नाही तिडून काय नाही तुला.
नेऊ का?
आणि
मी ना आता घरी जाते आणि ते पाहुणे काढून देते आणि तो असं तुझ्यापाशी बसायला येते.
ये बाई ये.
लय दुखू राहिले का ग?
लय म्हणजे नुसतं उड्याच मारीत मधी पोटात, इकडं दाडका देत इकडं लाता मारीत काय सांग.
हा पण तू आधीच बोलून घ्यायचं ना त्या बहिणीच्या पुरीला. हा
अगं आधी बोलवाय पण महिने यांना टाइम होता ना अजून
काय एक माणूस तर तो हातापाशी पाहिजे का नाही? हा एक तर तो नवरा एवढा लांब दुबईला राहतो, तो का पाहिलाय कोण नाही इड.
पाहिजे, पण मग चाललं म्हणलं
हा
तेच झालं बाई.
आता तू डिलिव्हरी जरी झाली तर कोण करायला येतं सांग बरं.
येईल आता मा बहिणीची पोर करील बरोबर नेईल दवाखान्यात.
लयच गया वेळा करू राहिली का पण तू?
लय हाल राहिली ग स्वाती.
अगं डिलिव्हरीचं दुखणं म्हणजे दुसरा जन्मच राहतो.
हा ना ग, लय कठीण ग स्वाती.
हा हा
जाय ग तिडून कांदे घे आणि तोय पाहुणे गेले का परत ये, तर मा बहिणीची पोरं येते.
बरं बरं येते मी.
हा हा ये.
येऊ का? काळजी घे.
हा हा ये काळजी. आता ये शांत आहे कवा येते काय नु बाई. केव्हाचा फोन केला, यायचं लवकर ढळली असेल पण मग आता मला काय ना आता बसवानाच मी ना असे पडून घेते थोड्या वेळ बर का.
अय सुंदरे, हे बाय दोन कांदे घेतले, येते मी पाहुणे काढून.
हम्म.
हा त्यांना काढून देते आणि येते तुझ्याकडं.
हा ये काढून दे न ये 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 लवकर ये बाई,
हा.
ये बाई ये. देवा बाईचा जन्म लय अवघड. देवा परमेश्वरा पुढल्या जन्मात मला असं बाईचा जन्म नको देऊ ग, लय अवघड झालं.
बाई चाल बाई, मा मावशीचं का लय पोट दुखू राहिलं का नु बाई. जेवता जेवता हात धुवालाच इकडे ये म्हण. चला आता आहे ना, एक तर तिचा नवरा राहतो दुबईला, त्याच्यामुळं तिच्या पशी कोण नाहीये. जाऊ दे मला पटापटा. आलं बाई मावशीचं घर. मावशे मावशे
आली वाटतं बाई शांता. शांता
मावशे,
अगं मी इकडे इकडे ये ना.
ए थांब थांब, उठू नको थांब. का ग बाई, कशी आहे ग तू?
हा अगं लय अवघड झालं ग बाई.
पोट दुखू राहिले का बाई?
हा ना,
थांब, हळूहळू उठून बस.
हा मला उठून बसो.
अग जेवत होते बाई, तुला सांगते, जसा तो फोन आला बर का, हळूच हळूच उठ बाई, हळूच उठ.
हा हा बोल ना.
एक तर मी तुला म्हणले होते का मी महिनाभर आधीच येईल, हा पण काच मा परपंच माहिती दोन पोरण नवरा आणि त्यांच्या गोनाट्यात कुठं मला यायला जमलं. हं त्यानं
मग त्याच्याचमुळं मा अचानक दुखायला लागलं, मग तुला मी फोन केला, असं झालं.
हा लय दुखत आहे का ग मावशे?
अगं
बाई तो ना पोटायले आले बाई. का ग कितवा महिना चालू आहे?
सातवाचे ग शांता.
म्हणजे सातवाच चालू आहे का?
हा ना ग,
मग तू का साताळूच होती का काय बाळा ती?
जाऊ दे मग, जावत असलंच काय करणार आहे.
लय दुखत आहे का पोटात?
लय दुखत म्हणजे इकडं नुसतं उड्या फिकीत, इकडं लाता मारीत.
हा तसंच होत आहे बाई ते.
हम्म.
तुला ते अनुभव नाही आहे.
अगं शांते, जी जनती तीच कनती.
हा काय
मग काय ग बाई,
बाई खरं गोष्ट आहे ग बाई, माणसाचं तेच लावेल राहतं मावशे. तुला सांगते मला सुद्धा या दोन्ही पोरांच्या टायमाला असा त्रास झाला.
लय
मापाशी कुठं कोण राहायचं ग? हं, ती माई म्हातारी तुही बहीण पार आली पार बाळातीन झाल्या दोन चार दिवसांनी.
होतय ते.
हा बरं मी काय म्हणते, या बाय तुला शूटर आणले बरं का, बाळातीन झाली का घालाय चांगले का?
हा बोल ना.
हं?
हा राहू दे ते शिटर, पण मला आता एखादा डॉक्टर बिक्टर तरी बोलव.
हा नाही नाही आता तेच आता आहे ना. या बाय बाळा ते आणले मा सासूचे, माय सासू कॉटनचे लुगडे घालती ना त्याचे म्हणले मग घाई घाई बाळा ते फाडले बाई.
हा.
म्हणले तिडं कुठं टायम आपल्याला काय भेटणार आहे नाही का, आणि तू एक तर साड्या घाली ती, म्हणले जाऊ दे आपण इडूनच घेऊन जा.
नाही.
आणि तुला आहे ना थोडं थोडं खारी खोबरं आणले बरं का.
लगेच
हा मग मग आता मला का होतो अपशी राहिले मला जायला टाइम भेटेल का?
नाही भेट.
बरं मी काय म्हणते, या असं अंगावर काढू नको बाई.
हं?
मावशे कधीपासून पोट दुखत आहे बाई?
हं? नऊ वाजल्या पाहून शांती.
म्हणजे सकाळपासून? हा बाई अगं मग मला जरासा लवकर फोन करायचा ना ग.
हो नऊ वाजता.
हा
अगं दुखायला लागलं आणि मग तुला दहा पंधरा मिनिटात लगेच कॉल केला मी.
हा हा
राहिलं का दुखायचं?
नाही ना ग अजून स्वातीबाई.
अजून नाही राहिलं?
हं, दुखतच ते ती उड्या पिकीत ना ग.
हा का?
मावशे तो काय खाल्लं का?
तू कधी आली?
मी आत्ताच आले, मावशीचा फोन आला ना मग घाई घाई आले.
हा
एक तर तिचा नवरा राहतो दुबईला, म्हणले चाल बाई जेवणच करीत होते, मग हात धुतला येडावाकडा आणि लगेच गाडी लागेलच होती, शिट होते भरेल, लगेच आले मग गाडीने.
हा ना. मला सकाळी पाहुणे आले, सहजीच्या काले कांदे मागायला, ते म्हणे मा पोटात दुखू राहिले.
हा हा ना.
मला निशी चिंता लागली, बाईकडं कोण नाही आधीच आणि तिच्यात पोटात दुखू राहिले.
का हो?
हा
सातव्या महिन्यातच दुखायला लागले मग नेमकं काय डॉक्टरला बोलवायच लागलं आहे ना.
काय काय डिलेवरी आहे ना सातव्या महिन्यात ते होते.
हा हा साताळू होत्या काही काही.
हम्म.
हा पण मग काय.
ए शांती, तुम्ही दोघी बोलत बसले का?
हा
अगं पहिलं डॉक्टरना बोलव ग बाई.
हा ना. का ग डॉक्टरला कोणच्या बोलू पण आता एक तर माई ओळख नाही पाळख नाही. हा
आ, कोणच्या तरी बोलव बाई.
मग तू ट्रीटमेंट कोणाक होती
काय शांता विचारी ती, सात महिने झाले मला डॉक्टरची सुई नाही माहिती का गोळी माहित नाही.
बाई? काय काय बायांना पहिल्या महिन्यापासून चालू राहते गोळ्या औषध. माई मावशी ना लय कडक आहे पण आजाराला आहे ना लय अशी तापड आहे.
नाही एवढं सहन केलं म्हटलं सोपं आहे का?
हा ना. बरं
मी तर पहिल्या महिन्यापासून तर नऊ महिन्यापर्यंत उलटा करीत होती.
बाई माय तेच आहे. बरं मी काय म्हणते, मग आता डॉक्टर कोणता बोलावा बाई, काय स माहिती ओळख नाही पाळख नाही काय का.
मीच गावात जाते आणि एखादा डॉक्टर पाठवून देते.
हा पाठव बाई, कारण कसं माझी ओळख नाही पाळख नाही येडं. हां फक्त थोडं लवकर पाठवा बरं का.
काय जाते जाते गावात.
हां
वैनाबाई काला उशीर करती.
नाही तर मग मला गाडी करून नाशिकला न्यावं लागेल.
नाही नाही मी पाठवते डॉक्टर, ते काय म्हणताय काय नाही ते बघा.
का हो ताई, जा ना तेवढं डॉक्टरला पाठवून द्या ना मग.
हा पाठवते मी.
हां
अं, सुंदरे का असंच थोडीशी
हा.
हां.
येऊ का?
वय वय बाई कवर बोलती, डिलिव्हरी झाली बस बोलत, तुला काय दोन तास बोलत.
का ग मावशे, कोण होती ग ही बाई?
हम्म ये पाठी मागे त्यांचा बंगला आहे, खताळे आडनाव आहे त्यांचं.
हा ना, ती तरी बरं झालं आली देवासारखी. हां
ती आली म्हणजे तिला कांदे लागत होते म्हणून आली बाई, नाही ती इकडे कोणी कुत्र उंगत नाही.
हा ना बाई. नाही ती म्हणा ना मी डॉक्टरला पाठवून देते, देईल ती पाठवून, मला तिचा स्वभाव चांगला वाटला.
नाही चांगली तशी.
हा बाई बरं झालं आली, मी धावपळ करीत नाही तर तो एकटीचं कसं झालं असतं येणं.
हा ना ग, लय क- कठीण झालं ग.
हां हा ना, थोडी उठून बसती का?
आई कवर आता उठून बसते बी नाच.
काय खाती का?
नको मला काहीच नको.
थोडा सरबत करू का तुला?
नको नको
म्हणजे कसं तरारी राहते अंगाला नाही का ताकद.
नको नको, नुसतं ते आता जाणारही नाही, ते नुसतं उड्यात फेकू राहिले इकून तिकून.
हा हा असं क कळ मारून येते का?
अगं कळ म्हणजे कळाव कळा चालले त्याला.
एक तर पहिल्यांदीच आहे तुला सहा सात वर्षांनी दिवस गेले. हा तुला त्याच्यातला अनुभव नाही काही.
हा ना.
हा.
बाई गावात गेले डॉक्टर पाहिला, पण अख्खे डॉक्टर कुठे गेले काय माहिती, एक डॉक्टर नाही भेटला मला. हा संप चालू का काय डॉक्टर यांचा, कुठं तर पडले काय माहिती टायमिंगच. आई ती स- सुंदरीच्या किती पोटात दुखू राहिले. हा मकर येण्या देव राहिली तिथं. हा बाई इकडे कोण येऊ राहिले, डॉक्टरच वाटत आहे. चल बाई त्यांना तरी सांगते.
कोणी ज्योती पहा, कोणी नाडी पहा, मी डॉक्टर आहे खरा खुरा. डॉक्टर डॉक्टर डोकं दुखतंय, त्यावर उपाय सांगा ना. त्यावर उपाय सोपाच आहे, डोके दगडावर आपटाना.
होय डॉक्टर, काय गाणं म्हणत चालले तुम्ही?
अ काय नाही, निघाले दवाखान्यात आता.
तुमचा संप चाललाय का काय हो? गावात एक डॉक्टर नाही दिसला मला.
हो, संप कुठला चालू आहेत? कसं आहे, पेशंटकडे इकडे तिकडे माणसं पळतच राहतात.
हा का?
हा.
हा डॉक्टर, या इकडे एक बाई आहे ना मोकर सिरियस आहे, जा बरं पटकन तिच्याकडं.
हो बाई सिरियस आहे, पण नक्की तिचं घर कुठलं, तिचं नाव काय?
ते काय ते चार घरं सोडून तिचं घर आहे.
नाव काय आहे तिचं?
तिचं नाव आहे ना सुंदरी हगवणे.
सुन सुंदरी हगावणे.
हा
बरं बरं, येतो मग मी त्यांच्याकडून.
हा या या लवकर जा,
हा.
लवकर जा पळत पळत. बाई डॉक्टरची सायकल पंक्चर झाली का काय काय माहिती. हा आता हा डॉक्टर वेळेवर पोचला तर बरं होईल. हा एक तर लय दिवसाने तिला दिवस राहिले. हा बाई काय खरं नाही.
चल, मला पाहुणे नसते तर मी गेले असते तिच्यापाशी. आता आहे ना घरी जाते आणि त्या पाहुण्याला पहिले काढून देते, मग येते तिच्याकडे परत.
या बाईने तर मला सांगितलंय इथं चार घर आहेत, सुंदरी हगवणे. हा इथं तर घर दिसतंय, चला पडदिशी आपण जाऊन तर बघू काय आहे.
अगं ए शांता, बोलव ना ग डॉक्टरला.
मावशे येईल ना, थांब ना. ती तू गेली ना शेजारची बाई, ती म्हणून देते पाठवून.
आता ती कवाच गेली.
बाई मा जीव निसता काय करते तू?
थांब, मला असं झोपू दे बाई, थांब.
अगं अगं अशी बसा बसा उठू नको ना बाई. हा अगं मावशे तुला सांगते, बाई माणसाचा जन्म आहे ना लय कठीण राहतो ग.
जाऊ दे लय.
नवा जन्म होतो, जीवन मरणाचा प्रश्न राहतो. ए अशी झोप मावशे बर का, अशी झोप जास्त पोटाव या दिवसात आहे ना, पोटावर भार नाही द्यायचा.
कशी?
मावशे पहिली तू काकाला दुबईवरून फोन करून बोलून घे बाई. तुमची एवढी इस्टेट आहे काय, काडी लावायची का? एक तर आज तो नवा जन्म होणार आहे आणि इडं कुणीच नाही, उद्या काही कमी जास्त झालं तर तो काका म्हणशील मला नाही कळवलं. पहिला फोन लाव बाई त्या काकाला बोलून घे बाई. एक तर माले कापर हो राहिले.
अगं शांता, त्यांना तर मस्त म्हणले, पण ते म्हण सुट्ट्याच भेटून नाही राहिल्या.
हा हम्म हा ना.
हम्म
अगं पण सुट्ट्या टाकायच्या होत्या, त्यांना माहिती आहे ना आपली बायको दोन जीवाशी एवढ्या दिवसांनी पोर हो राहिले, त्या कामाला काय करायचंय, पैसा कमवून काय उराव न्यायचंय काय?
का हो
बरोबर आहे ग.
हा
सुंदरी हगवणे कुठं राहतात?
हा इथंच राहत्या.
इथंच राहतं का?
हा तुम्ही कोण?
मी डॉक्टर आहे ना.
डॉक्टर आहे का?
हा
हा हा मावशे डॉक्टर आले, उठ हळूहळू उठ बर का.
हा आल्या
हा डॉक्टर बसा बसा.
हा
ते सुंदरी आगवणे याच आहे माय मावशी.
एका मीच आहे.
मावशी अशी सरक हळूहळू सरक इकडं.
हा झोपा बरं व्यवस्थित.
अं, त्यांना आहे ना डॉक्टर साहेब अं, सातवा महिना चालू आहे, तर मग आता नुसतं सकाळपासून पोटात आहे ना चमका निघू राहिलाय.
यांना काय त्रास होतोय? हा
I I I
पोटात चमका निघायला लागलेत का?
हा
बर बर मी तपासतो. हा हा
हा डॉक्टर साहेब चांगलं तपासा बरं का, कारण आहे ना त्यांचे मिस्टर लय लांब राहते तिकडं आणि माणूस तर कापर हो राहिले. पटक्यान सांगा काय आहे त्या.
बरं बरं काय काळजी करू नका, मी तपासतो बरं का.
हा हा हा
I I I I
डॉक्टर काय करू राहिले?
तपासतोय तपासतोय.
हा का, बरं बरं.
हा तुम्ही कशाला काय काळजी करताय, डॉक्टर आहे मी.
हा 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 पण ते तिकडं उभे राहिले असते.
हा याला माझा टेटोस्कोप सुद्धा आहे ना.
आय ग ओ देवा, bye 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 bye. ओ डॉक्टर नका हो.
काय हो डॉक्टर साहेब?
तुम्ही एक काम करा पाठदिशीन, पाणी गरम करायला ठेवा.
हा पाणी पाणी का आला?
हो अहो तुम्ही ठेवा तरी, मी डॉक्टर आहे का कोण आहे?
बरं बरं.
हा याला मोठंच अवघड आहे बरं का.
अ डॉक्टर, अ
ओरडताय कशाला? थांबा जरा.
डॉक्टर अहो दुखत ते
दुखतंय का? ते दुखणारच आहे. पाणी ठेवलं का गरम करायला?
हा ठेवलं ठेवलं.
ते बघा, ते माझी सायकल आहे ना, तिथे पिशवी आहे, त्यातले इंजेक्शन घ्या आणि ते पाण्यामध्ये उकळायला टाका.
हा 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 पाण्यात उकळाय का बरं?
हा, ते इंजेक्शन द्यायचं आहे ना मला, म्हणजे कसं इंजेक्शन दिलं ना की कळा यायला सुरू होतील.
हा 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 का?
हा मग
हा
म्हणजे ते जुने आणले का काय डॉक्टर तुम्ही इंजेक्शन?
नाही नाही, ते इंजेक्शन नवीनच असते, पण आम्ही आहे ना गरम पाण्यात उकळून परत वापरतो.
नाही.
हा हा
पटदिशीने चराट आणा बरं एखादं.
चरट चरट काला?
हो, अहो तुम्ही आणा तरी पहिले, लय प्रश्न विचारत बसताय तुम्ही.
ब बर बर. अहो तुम्ही हा मा मावशीला काय करू राहिले डॉक्टर?
शांता गचारात काला
चरट काला?
अहो मी डॉक्टर आहे, तुम्ही जा बरं पटदिशीने चराट घेऊन या.
बरं बरं
हा लय
डॉक्टर डॉक्टर लय हाल नका करू आई ग.
नाही नाही, काय हाल करत नाही, तू काळजी करू नको. तू हा आणलं का चराट?
डॉक्टर साहेब. हा
हा जा इकडे चराट.
डॉक्टर काय करू राहिले तुम्ही मावशीला?
आय पाय बांधतोय पाय.
हा पाय काला बांधू राहिले
अहो तुम्हाला काय माहिती आहे यातलं?
ओ डॉक्टर,
तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही अजिबात काय बोलू नका बरं का मध्ये.
डॉक्टर पहिली डिलिव्हरी लय दिवसातून बाळ होऊ राहिलं मला.
अहो म्हणजे पहिलीच वेळ आहे का?
पहिली.
हा, त्याच्यामुळे त्रास होतोय बरं का.
डॉ हा हा
आता आहे ना बरं का, आता वासरू बरोबर बाहेर येईल.
काय
पोरग पोरग,
वासरू का?
अहो पोरग, लहान पोरग, बाळ बाळ.
हा हा डॉक्टर साहेब माई मावशीला आहे ना पहिल्यांदाच सुखरूप डिलेवरी करा बरं का.
हा हा हो हो हो, डिलिव्हरीच.
डिलेवरीच पोट दुखत आहे ना? हा ना,
पण कसं आहे, लय अवघड परिस्थिती आहे सध्या.
हा हा
हाय मा आता ते तुमची कोण आहे?
आई ग,
मावशी.
मावशी आहे ना?
हा
मावशी जगते का पोरग जगते हीच काय भरोसा नाही.
काय म्हणजे सिरियस मी ये बाबू डॉक्टर साहेब तुमच्या पाया पडते बर का.
हा ना, लय सिरियस आहे. हा
वाटलं तरी ना पोरग नाही जगलं चालेल पण मा मावशीला जागवा.
नाही नाही, मी दोघांना जागवण्याचा प्रयत्न करतो.
आणि दोघांना जागावलं ना तर मग तर एकदमच आनंदाची गोष्ट आहे
I I I I I
हो हो, थोडी कळससा कळससा.
बरं का डॉक्टर साहेब.
हा
पोरं परत होतील पण माई मावशी गेली ना तर मग या जगात मला कोणी राहणार नाही. एवढी एकच वाणिकिनीची मावशी आहे मला.
बरं बरं, तुम्ही एक काम करता का, एखादी चादर नाही तर साडी बिडी काहीतरी आणता का लवकर?
हा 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 लगेच आणते.
I I ग,
थांबा जरा थोडा वेळ. ओ आता एवढं इंजेक्शन घेऊन या ना पडदिशीन.
हा हा हा
इंजेक्शन दिलं म्हणजे मोकळं झालं. ते आणता इंजेक्शन?
धरा धरा डॉक्टर धरा.
आई
हा आणलं का?
हा
ग,
हा आता इंजेक्शन देतो.
डॉक्टर तुमचं काय नाव आहे?
अ, माझं चोळे डॉक्टर.
चोळे?
हा, मी चोळून चोळून आहे ना सगळं व्यवस्थित बराबर करतो मी.
हा
जरा कड घ्या, कड अशी.
हा का? थोडा हा हळू बरं का
हा हा हळूच इंजेक्शन देतो, तुम्ही कशाला काळजी करताय?
पा डॉक्टर पाय काय ठेवला?
आ, ते इंजेक्शन देताय ना, पाय द्यावाच लागतो.
हा हा
डॉक्टर लय अवघड आहे, आई ग.
आ, दिलं दिलं बरं का इंजेक्शन.
हळू हळू डॉक्टर हळू. हा हा
आता काय काळजी करू नका, दोनच मिनिटात काय यायला लागेल.
आता कळा यायला सुरुवात होईल का?
हा मग.
हा हा मावशे आता तू डिलिव्हरी होईल बरं काय बाय. डॉक्टरांनी कळाचं इंजेक्शन दिलंय, आता कळा यायला सुरुवात होईल बरं का मावशे. कळ काढ बरं का.
आई ग, आई ग, आई ग,
हा हा मावशे काय करू राहिली तू?
आई काळा निघून राहिला ग बाई.
हो डॉक्टर साहेब, हा मावशीला कळा यायला लागल्या वाटतं.
हा
ग आई ग, आई आई शांते, ए शांते,
हा कळा यायला लागलं.
मावशी मी तुझ्या जवळच आहे ना.
आता मी जगत नाही ग.
हा ये बो मावशी अगं हळू ना, थांब ना डॉक्टर साहेब, कळा यायला लागल्या वाटतं.
हा हा ते धरा बरं इकडं असं.
हा हा
आता कळ्या जोरात यायला लागल्यात.
हा हा
हा नीट धरा बरं का.
हा हा आई ग मावशी हळू.
हळू हळू हळू.
आई ग,
डॉक्टर साहेब मावशीचे लयच हाल हो राहिले, त्यांच्या नवऱ्याला बोलू का फोन करून?
हा अहो आता फोन करून बोलवायचा टाइम आहे का?
हा
आता तुमची मावशी मोकळी झाली म्हणून समजा.
आता लगेच होईल ना?
हा
डॉक्टर तुमच्या पाया पडते बरं का चोळे साहेब, माझ्या मावशीला सुखरूप नीट क मोकळं करा बरं का.
डॉक्टर चोळे असताना कशाला काळजी करताय?
आई ग,
हा हा आई ग मा मला तर पावनाच हो डॉक्टर साहेब.
हा, नाही व्यवस्थित धरा बरं का.
आई ग,
खुरं बाहेर आले बरं का.
काय पाय?
ए, पाय पाय हा पाय बाहेर आले.
हा हा
हा जराशी कळ सोसा कळ. हा आ.
हा हा अरे मावशी थांब ना थोडा
आई ग,
जरा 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 आलं आलं आलं.
टाइम, दम काढ ना मावशी.
हा हा आलं आलं.
हा आलं का?
हा हे बघ धरा.
झालं?
आई ग.
हो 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 बाई मावशे झालं बाई एकदाच सुखरूप.
हो झालं झालं.
बाई लय भारी पोर आहे ग मावशे, गोरो गोरो पाणी. मावशे तू बरी आहे ना पण? हा या बाई तुला पाहायचं का?
शांता, पोर कोणावर गेलं बाई?
अगं मावशे
मावय का तो काका वय पाहिना.
तुला सांगते मावशे, असं भारी गोरो गोरो पाणी ना, तुला सांगते मा काका तयार काळा आहे बाई. अ नाही नाही गप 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 अ यू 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 मावशे अगं पाय ना तू डोळे भरून एकदा.
दे.
डॉक्टर साहेब पण तुम्ही लय देव माणूस आहे खरंच.
हा
मा मावशीला वाचवलं आणि बाळाला वाचवलं, मी तर घाबरूनच गेले होते बाई.
हो कशाचा देव माणूस, ते माझं कर्तव्यच आहे.
हा हा पण डॉक्टर साहेब तुम्ही ते काय म्हणतो ते खुर खुर ते पाय बांधले ज याने का बरं हो डॉक्टर साहेब चराटाने?
आ
ते हा हा हा
मी आहे ना चराट्यानं पाय बांधलं आणि ते खुरे वगैरे आहेत ना, काय त्याचं माहितीये का, मी जनावरांचा डॉक्टर आहे हो.
हा काय जनावरांचा?
हा
जनावरांचा आहे.
म्हणजे तुम्ही जनावरांचा डॉक्टर आहे?
हा
जनावरांचा?
हा जनावरांचा डॉक्टर.
बया बया शांत.
बाई डॉक्टर साहेब काय तुम्ही असं काय बोलू राहिले? म्हणजे जनावरांचा डॉक्टर मग आधी सांगायचं ना आम्हाला. इकडं माय मावशी काय तुम्हाला जनावर वाटली काय? हा
म्हैस वाटली का म्हैस?
हा
अ माझ्यावर कशाला वरडताय? मला पण ज्यांनी पाठवलं त्यांनी काय सांगितलं नाही काय प्रॉब्लेम आहे काय नाही. मला फक्त म्हणे जा म्हणे त्यांच्या घरी, सुंदरा हागवण्याच्या घरी जा, एवढंच सांगितलं मला.
मग सुंदरा म्हणजे तुम्हाला कळत नाही का बाईचं नाव सुंदरा राहते मग तुम्हाला?
मला काय वाटलं त्यांच्या गायचं नाही तर म्हशीचा काय प्रॉब्लेम असेल म्हणून मी डायरेक्ट आलो.
मग हे डॉक्टर किती जायबंदी हो तुम्ही, आम्हाला म्हणायचं ना मी म्हशीचा का गायचा डॉक्टर.
हो डॉक्टर साहेब तुमचं लय होतं बरं का आता.
हा
इकडं मा मावशीच्या जीवाला काय झालं असतं ना मग तुमच्याकडे पाहिलं असतं. खुशाल पाय बांधले जनावरासारखे आणि म्हणते मी गुरांचा डॉक्टर आहे.
पप्प्याला जीव लाव ग शांता.
हा नाही हाय हाय मा
पप्पी आहे का पप्पी आहे?
मावशे मुलगा झालाय तुला.
हा ना, हा दिल दिल त्याला जीव लाव.
हा पेढे द्या आता. हा मी जीव लावते त्याच्यासाठीच आले मी.
बर
तू काय काळजी नको करू, तू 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 काळजी घे बाई.
बरं का, तुम्ही पेड खरं मला दिलं पाहिजे, कारण जीवनामध्ये मी जनावरांचा डॉक्टर होतो.
हा काचे? हा
फर्स्ट टाइम मी बाईची डिलिव्हरी केली.
हा बरं झालं माय मावशीला स्वर्गात नाही पाठवलं डॉक्टर तुम्ही.
हा
हा
चोळे डॉक्टर म्हणतात मला. हा मग
हम्म तुम्ही बरोबर चोळून चोळून डिलिव्हरी केली मावशीची.
केली बाई पण झाले मोकळे, जाऊ दे.
फक्त पण जाऊ दे मरू दे मावशी, जनावरांचा का होईना पण तुला मोकळं केलं ना ते महत्वाचं आहे.
आम्ही
तुला सांगते इकडं पाय ना. हा एकदम किती देख नाही.
ए काय मग काय त्याच पाय ना तोंडन नाकन वा.
हा
सुंदरा का तर सुंदर आहे बरं का.
ए ए अग हे तो आवाज पडलं ना बाई.
धर ना मावशी तू आता देते. काय माव
ए बाई ना शेम तो आवाने दिसत पाय तू.
माव कस काय पडल? तो पडल तो नवऱ्या पडल का मावशे?
हम्म हा दे दे पाहिजे ते दे.
अगं लय रडू राहिले ते. धर पाच त्याला धर या बा झाकून घे, असं झाकून घे.
हो
तुला एक तर पहिल्यांदाच कळत नाही काही.
हो माझी फी द्या, चला मला जाऊ द्या.
डॉक्टर साहेब बरं जाऊ द्या आता, तुम्हाला फी द्यावाच लागल.
हा
पण तुम्ही ना आम्हाला आमचा लय मोठा घात केला होता बाई. एक तर जनावरांचा डॉक्टर म्हणजे काही जोक वाटला तुम्हाला?
काय घात केलाय?
तरी म्हणले पाणी ठेवू म्हणते आहे, खुरे आल्या, हे काय चाललंय बाई म्हणले या डॉक्टरचं. बरं मी काय म्हणते, तुमची किती फी झाली?
तशी माझी फी आहे ना पंधरा हजार आहे.
हा पंधरा हजार?
हा जनावरांना मी मोकळं करायचं म्हणलं ना तर पंधरा हजार रुपये घेतो.
हा हा का?
हा आता माझ्या जीवनामध्ये आहे ना पहिलीच बायची डिलिव्हरी केली, त्याच्यामुळे काय तुम्ही पाचशे दिले तरी चालतील मला.
हा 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 का?
हा
बरं जाऊ द्या बा, मा मावशीला मुलगा झाला ना एवढ्या दिवसांनी आम्हाला लय आनंद झाला. जाऊ द्या, तुम्हाला हे पाचशे रुपये घेऊन टाका आणि वरून हे वीस रुपये ना चहा प्यायला घ्या. धरा डॉक्टर.
पाचशे वीस रुपये का?
हा आणि वीस रुपयाचे पेढे घ्या वाटलं तुम्ही.
बर बर
असं समजा का बाळाचीच पेढे नाही का?
बरं काय हरकत नाही, पण मी आहे ना आजपासनं जनावरांचा डॉक्टर सगळं सोडून देणार.
हा हा हा
हा, डॉक्टर की करणारच नाही जनावरांची.
का बरं?
बायांची आता मी डिलिव्हरीची केस घेणार.
हा का?
हा
बाय बाय, तुमचं येतं नावालाच आहे डॉक्टर.
काय आहे त्या जनावरांमध्ये काय हो, बायांची डिलिव्हरी करायला बरं वाटतं.
हा हा काय वाटतं?
हा बरं वाटतं.
हो काय बोलू राहिली डॉक्टर, थोडं पांचटच वाटत आहे मला.
दे काढून
फारकत नाही.
हो चोळी डॉक्टर, तुम्ही निघा बरं आता, झाली ना मावशीची डिलिव्हरी, निघा पहिलं.
जा, मला बाळाला खाली घ्यायचंय, जा.
हा काम झालं की सगळं संपलं.
ओ जाओ, इड तरस राहिला.
मा मावशीला आता परत काही द्यावं लागेल का इंजेक्शन?
नाही नाही, तसं मी इंजेक्शन दिलंय एक, बरं का?
हा हा
हा, त्यांनी काय त्रास होणार नाही आणि परत काय कुठली गोळी पण खायची गरज नाही.
हा नाही ना?
हा
हा बरं या मग तुम्ही आता. हा लय उपकार केले तुम्ही आमच्यावर
हा येतो.
झोप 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 झोप, रडू राहिलं बाई ते.
मावशे. बाई मला इतका आनंद हो राहिला ना तुला सांगते बाई, तुला एवढ्या दिवसांनी पाहू ग, दाखव ग.
गे गे धर.
पेलं का ते?
पेलं झोपलं का काय काय नो?
झोपलं काय? आता आहे ना मी मस्त जुळी करीते बरं का मधी, आणि ना त्याला जुळी टाकीते. बाई लय मस्त आहे ग. ऊ यो गाई, देऊ का जुळीत टाकून?
हा टाक टाक, इडत बांध ना बाजाला.
तुझी तब्येत बरी आहे ना?
हा बरी.
आता मी काय करते, तुला थोडा शिरा करते गावठी तुपातला. हा मग इकडे झोपती का घरात येते?
बर, नाही आता घरातच जाऊ ना.
हा चाल मग. बाई बरं झालं ग. बरं मी काय म्हणते, नवऱ्याला करू का फोन?
ना बोल.
हा
हा थांब ना, पहिलं बाळाला सांभाळ, तिकडं मध्ये घे.
हा तुला आंघोळ घालते ना पहिले. हा हळूहळू चाल, हळूहळू.
हा आंघोळ. चाल बाई चाल.